नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या थेट बँक खात्यात dbt च्या माध्यमातून जमा करण्यात आलेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने तुमचे सहा हजार रुपये जमा झाले की नाही हे चेक करू शकता, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचा तुम्हाला जर मेसेज आला असेल टू थाउजंड रुपये क्रेडिटेड pm kisan Pune, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुणेतर्फे आलेले आहेत. तर अशा पद्धतीचा मेसेज आला असेल तर तुम्हाला दोन हजार रुपये सोळावा हप्ता पी एम किसानचा तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. हे झाला पी एम किसानचा पहिला मेसेज. त्यानंतर असा मेसेज आला असेल तर समजून जायचं आपल्याला मिळालेले आहे पी एम किसानचे हप्ते. त्यानंतर दुसरा जर असा मेसेज आला असेल two thousand rupees credited to N S M N Y म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना installment in your account, तर समजून जायचा जे काही नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आहे तो तुम्हाला मिळालेला आहे दोन हजार रुपयाचा. असा जर मेसेज तुम्हाला आला असेल तर, किंवा तुम्ही तुमच्या बँकेमध्ये स्टेटमेंटसुद्धा तुमचं चेक करू शकता. त्यानंतर तिसरा मेसेज आहे ते म्हणजे या ठिकाणी टू थाउजंड रुपये क्रेडिटेड टू नमो शेतकरी महासन्मान निधी योजना N S M N Y installment तीन म्हणजे तिसरा हप्ता नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयाचा. तर एकूण आता तुम्हाला तीन दोन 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 आणि अशा पद्धतीने सहा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर काही शेतकऱ्यांचं अकाउंट जे आहे ते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर असेल तर त्यांना याच्यापेक्षा वेगळा मेसेज येऊ शकतो. अशा पद्धतीचा कोअर बँकिंग सोल्युशन कंपनीतर्फे dear customer D B T government payment of rupees two thousand credited to your account अशा पद्धतीचा सुद्धा तुम्हाला मेसेज येऊ शकतो. किंवा तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये जाऊन जे काही स्टेटमेंट आहे ते चेक करू शकता, किंवा तुम्ही तुमचं जे काही पी एम किसानचं स्टेटस असेल किंवा याच्या अगोदरची तुम्हाला सर्व जर जे काही हप्ते आहे नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्तासुद्धा मिळाला असेल, काही शेतकऱ्यांना अजूनही मिळाला नसेल, एकच हप्ता मिळाला असेल किंवा दोन हप्ते मिळाले असेल, पी एम किसानचा नसेल मिळाला तर तुम्हाला ते लवकरात लवकर एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला ते हप्ते जमा होतील. तुमची K Y C, Aadhaar bank link सर्व ओके असेल स्टेटस तर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि या अगोदरचा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला हे सुद्धा नक्कीच हप्ते मिळणार आहे. थोडासा वेट करायचा आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती होती. आपल्या मित्रांना, शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.